यवतमाळ येथील गुरुदेव युवा संघाकडून सातत्याने सर्वसामान्य घटकात मोडणारे दिव्यांग, निराधार, शेतकरी, पारधी तसेच आदिवासी बांधव, परित्यक्ता तसेच बेरोजगार तरुणांचे प्रश्न मांडले जाते. जिल्हा स्तरावर यावर तोडगा निघत नसल्याने संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर आज बुधवारी राजभवन स्थित राज्यपालाची भेट घेऊन या सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले. यावर सकारात्मक प्रतिसाद देत राज्यपालांनी गेडाम यांना आश्वासन केले. जिल्हा पातळीवर गुरुदेव संघाकडून दाखल समस्यांची सोडवणूक होत नसल्याने त्यांनी समाजातील दुर्बल घटकाचे प्रश्न थेट राज्यपालाकडे मांडले. तीन जुलैला त्यांनी मुंबईस्थित राजभवन येथे जाऊन राज्यपालांची भेट घेतली. गेडाम यांनी तब्बल चाळीस निवेदनाचे स्मरणपत्र घेतलेला पाठपुरावा तसेच जिल्हा प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईचे लेखाजोखा राज्यपालाकडे सादर केला. यामध्ये शासनाचा संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेसाठी अन अनन्य योजनांच्या माध्यमातून मिळणाऱ्या या अर्थसहाय्यावर लाखो लाभार्थ्यांची मतदार आहे. परंतु मिळणारे अर्थसहाय्य नियमित मिळावे. शहरातील कष्टकऱ्यांनी वसाहत म्हणून विटाभट्टी परिसराला ओळखले जाते. या परिसरात सर्वसामान्य नागरिकांची मोठी वस्ती आहे. मात्र गेल्या सत्तर वर्षापासून त्यांचे इथे वास्तव्य असले तरी देखील त्यांचे नाव जमिनीचे पट्टे देण्यात यावे. यासह राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना जून अखेरीस अतिवृष्टीने रडविले आहे. तालुक्यातील बंदरलोणी तसेच वरद या गावांना अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसल्याने इथल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी. नेर तालुक्यातील आजंती येथील पारधी बांधवांना मागील तीन महिन्यापासून बंदी करण्यात आली आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तूची खरेदी असो की रेशन, वैद्यकीय सुविधा असो, शिक्षण अशा बाबीसाठी त्यांची प्रचंड परवड सुरू आहे, ती रोखली जावी. शेतकऱ्यांना सध्या पेरणीसाठी पैशाची गरज आहे, परंतु कर्ज वाटप होत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. केंद्र सरकार पुरस्कृत अमृत योजनेची यवतमाळ शहरात पायाभरणी करण्यासाठी त्यावेळी तब्बल तीनशे दोन कोटी रुपयाचा निधी मोदीला प्रतिनिधी खेचून आणला होता, परंतु अंमलबजावणीमध्ये तो कमी पडला. या योजनेला दहा वर्ष पूर्ण झाले तरी देखील यवतमाळकरांनी अमृत योजनेचे पाणी पाहिले नाही. तेव्हा ही योजना तातडीने मार्गी लावावी. यासह अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी राज्यपालांकडे निवेदन सादर केले. राज्यपालांनी यावर सकारात्मक अशी ग्वाहीही दिली आहे.